आणि मित्रांनो, या ठिकाणी आता बऱ्यापैकी फार गच्च माहोल झालेला आहे, पाय ठेवायला सुद्धा जागा नाही या ठिकाणी आता. आणि खास या ठिकाणी महिला वर्ग आहे, महिला वर्गाच्या फरमाईश आमच्याकडे येत आहेत आणि महिला वर्गांची फरमाईश आम्ही पुरुषांपेक्षा आधी पूर्ण करतो बरं का. अनेक फरमाईश आलेली आहेत, त्यापैकी महिला वर्गाची पहिली फरमाईश आता आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत. बरं, पण ही फरमाईश पूर्ण करण्याआधी फक्त एकच विनंती आहे. आता मी जे काही सांगतोय, जे काही बोलतोय तुमच्यासाठी, फक्त एका मिनिटासाठी कुणीही आपापसात बोलू नका. घरी भाजी काय बनवायची, कुकरची शिटी झाली का नाही, पिंकीने पाणी भरलं का नाही, पाणी येऊन गेलं का नाही, उद्या लवकर उठायचे, उद्या संडे, सगळ्यांना सुट्टी आहे बरं का. बरं, फक्त लक्ष द्या. मातोश्री रमाई आंबेडकरांचा. मित्रांनो, रमाईला इतिहासाने प्रत्येक वेळी एक रडणारी स्त्री दाखवलं. रमाई तर बाबासाहेबांसाठी रडणारी, बाबासाहेबांचे बूट पुसणारी. पण इतिहास हे सांगायला विसरला की ज्या ज्यावेळी बाबासाहेब या देशामध्ये नसायचे, रमाई कंबर कसून बाबासाहेबांच्या सभा गाजवायची. रमाईनी भाषणं ठोकली, भाषणं दिली आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला हातभार लावला. हे इतिहास सांगायला विसरला. आज आपल्या मुलांची लग्न मोठ्या मोठ्या एसी हॉलमध्ये होत आहेत, 20-25 लाख रुपयांचा खर्च केला जातो. हनीमूनसाठी थंडगार हवेचं ठिकाण निवडलं जातं आणि तशाच आपल्या जाणीवा पण थंड झाल्यावर रमाई काय होती, शब्दा शब्दाकडे लक्ष द्या. त्याग कशाला म्हणायचं, या इतिहासाने आम्हाला त्याग शिकवला, पण पानसट त्याग शिकवला. आता या त्यागाला पण लाज वाटल असा त्याग तुम्हाला सांगतो. रमाईचा त्याग काय होता? बेरोजगारी, उपासमार, बेरोजगारी, उपासमार, गोरगरिबी याचं दुसरं नाव म्हणजे माता रमाई. आणि तुम्हा आम्हा तमाम 9 कोटी लेकरांची आई म्हणजे माता रमाई. रमाईना क्षयरोग असतो, आत्ताच्या भाषेत टीबी. रमाईना क्षयरोग असतो, शेवटच्या घटका रमाई मोजत आहेत, मृत्यूशी झुंज देत आहेत आणि त्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करत आहेत. रमाई मृत्यूशी झुंज देत आहेत, बाबासाहेब अभ्यास करत आहेत. रमाई बाबासाहेबांना म्हणतात, साहेब साहेब माझ्या जवळ या, माझ्या बाजूला बसा, मला तुम्हाला मरताक्षणी डोळे भरून पाहायचंय साहेब, मला तुम्हाला मरताक्षणी डोळे भरून पाहायचंय. बाबासाहेब रमाईच्या बाजूला येतात, धीर गंभीर स्वरात म्हणतात, रामू मला माफ कर, अगं रामू, रामू मला माफ कर, अगं रामू तुला झालेल्या क्षयरोगाचे जगात असंख्य डॉक्टर आहेत, रामू तुला झालेल्या क्षयरोगाचे जगात असंख्य डॉक्टर आहेत, पण माझ्या समाजाला झालेल्या रोगाचा मात्र मी एकमेव डॉक्टर आहे, मला माफ कर रामू, मला माफ कर. आणि हा होता माता रमाईचा त्याग. रमान स्वप्न दिव्याच्या वातीत घातले, पेटविण्या प्रज्ञेच्या ज्योती रक्त दिव्याच्या वातीत घातले. अरे तुमच्या आमच्या उद्धारासाठी माझ्या रमान भीमानं पोटची लेकरं देखील मातीत घातले, पोटची लेकरं देखील मातीत घातले. ज्या दिवशी आज आपल्या मुलांची लग्न मोठ्या मोठ्या एसी हॉलमध्ये होतात, पण आठवा तो प्रसंग जो आपल्या बापाचा लग्न सोहळा, बाबासाहेबांचा रमाईचा लग्न सोहळा भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये ओंगळवाण्या वासात गटाराच्या वरती मुसळधार पावसाच्या साक्षीने पार पडला. रमाई 9 वर्षाची लहान, 11 वर्षांचे बाबासाहेब गुणवान. ज्या दिवशी रमाई बाबासाहेबांच्या नावाचं कुंकू आल्या तेव्हापासून संपूर्ण विश्व म्हणू लागलं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान.
माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान. असे मधुर मंजुळे वाणी ऐका रमाईची कहाणी, असे मधुर मंजुळे वाणी ऐका रमाईची कहाणी, वागे घरात नेमान, वागे घरात नेमान, कुंकू लावील रमान, वागे घरात नेमान, कुंकू लावील रमान, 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 माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान.
रमा उपवाशी राहिली दीन दलिताची माऊली. रमा उपवाशी राहिली दीन दलिताची माऊली. नाव कमविलं श्रमान, नाव कमविलं श्रमान, कुंकू लाविला रमान. नाव कमविलं श्रमान, कुंकू लाविला रमान. कुंकू लाविला मायान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान. कुंकू लाविला रमान, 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 लाविला रमान, कुंकू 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 लाविला रमान.